नमस्कार मंडळी, मी निलेश दळवी. करोनाच्या वेळची परिस्थिती काय होती त्यावर एक कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे वेळ महामारीची. कठीण प्रसंग असह्य वेदनांची ही कथा. कठीण प्रसंग असह्य वेदनांची ही कथा, जवळून पाहिली आम्ही अशी ही दुर्दैवी मानवाची व्यथा. जवळून पाहिली आम्ही अशी ही दुर्दैवी मानवाची व्यथा. वेळ अशी परत येऊ देऊ नको गणराया, हात जोडून आम्ही पडतो तुझ्या पाया. हात जोडून आम्ही पडतो तुझ्या पाया. वृक्षांची मित्रता नजरेस कधी ना आली. वृक्षांची मित्रता नजरेस कधी ना आली. अरे शर्मेस जाऊन भीक प्राणवायूची तरीही मिळाली. अरे शरणेस जाऊन तरीही भीक प्राणवायूची तरीही मिळाली. झाडे लावा झाडे जगवा, अन्यथा असंख्य अगणित मरण हे आठवा. अन्यथा असंख्य अगणित मरण ते आठवा. भीमराज ही थक्क झाला, काय ही वेळ थांबवा प्रभू असे म्हणाला. काय ही वेळ थांबवा प्रभू असे म्हणाला. कुठेही ना मिळे भाकरी, कुठेही ना मिळे भाकरी, सोडतो ही चाकरी असे म्हणाला. मला न बघवे हे सारे म्हणाला, मला न बघवे हे सारे म्हणाला. दंग झाले जगणे, बंद झाली शहरे, आता तरी मानवा तू सावर रे. आता तरी मानवा तू सावर रे. स्वच्छता आपण सारे राखूया, घेऊया हा वसा चला. काळजात कोरूया हा कायमचा ठसा चला. काळजात कोरूया हा कायमचा ठसा चला. कठीण प्रसंग असंख्य वेदनांची ही कथा. कठीण प्रसंग असंख्य वेदनाची ही कथा.